नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्तपैकी व्हेज पुलावमध्ये पनीर बिर्याणीची एक रेसिपी दाखवणार आहे. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज मी छान तुम्हाला मस्तपैकी एक मिक्स व्हेजिटेबलचा एक भात, पनीर भात तुम्हाला मी दाखवणार आहे, मसाले भात सारखा. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. हा बघा, इथे पनीर मस्त मी पाव किलो घेतलेलं आहे. पाव किलो पनीर घेतलेले, मस्त याचे क्यूब कापून घेतले. इकडे एक बटाटा घेतलाय, फ्लावर घेतलाय, कोथिंबीर घेतली आहे, एक वाटी दही घेतलेली आहे, अद्रक लसूण, कढीपत्ता, हिरवी मिरची, कांदा, टमाटा. ह्याच्यामध्ये मी हिरवी मिरची, लसूण, अद्रकची पेस्ट आहे थोडीशी, ती आपल्याला टाकून घ्यायची. सर्वात पहिला तर आपल्याला कांदा तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा. एका साईडला मी आता टोप ठेवलेला आहे. टोपामध्ये मस्तपैकी आता आपल्याला मिरची आणि कढीपत्ता टाकून घ्यायचा, कांदा टाकून घ्यायचा. कांदा आपला छान नरम झालेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला टमाटा टाकून घेऊया, जेणेकरून मस्तपैकी टमाटा पण आपला थोडा तेलामध्ये हे करून घ्यायचा. आता एका साईडला मी अद्रक आणि लसूण मिरची मिक्सरला बारीक करून घ्यायची. ह्याच्यामध्ये मीठ, हळद, बिर्याणी मसाला टाकून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला जे मी फ्लावर बटाटा घेतलेला आहे तो पण टाकून घ्यायचा आहे. दही घेतलेली वाटी ती टाकून घेतली. मस्त आता आपल्याला एक जीव करून घ्यायचा आहे. आता पूर्ण हा एक जीव झाल्याच्या नंतर आता आपल्याला अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि पुदिना ते थोडासा मिक्सरला बारीक करून त्याच्यामध्ये आपल्याला ग्रेव्ही टाकून घ्यायची आहे. तोपर्यंत आपला हा फ्लावर बटाटा मस्त तेलामध्ये आपला सॉफ्ट होऊन जाईल. हे बघा, आता मस्तपैकी अद्रक लसणाची आणि आपल्याला पुदिनाची मस्त कोथिंबीरची पेस्ट बनवलेली आहे, ते टाकून घ्यायचं आपल्याला.
मस्त आपल्याला फास्ट गॅसवरती छान असं एक करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला थोडं तडकून घ्यायचं आहे. मग आपल्याला त्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. सगळा मसाला आपला छान असा झालेला आहे, तेल साईडने झालेलं आहे आपला आणि मसाला पण मस्त झालेला आहे आपल्याला पनीर बिर्याणीचा. आता पनीर पण आपल्याला टाकून घ्यायचं, पण भात आपल्याला ह्याच्यामध्ये बरडा शिजून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये मी एक दोन तांबे असं पाणी टाकून घेते, जेणेकरून छान पाणी असं उकळलं की आपल्याला त्याच्यामध्ये तांदूळ धुवून टाकायचे. आता हे पाणी उकळून झालं ना, मग आपल्याला जिरा तांदूळ मी धुवून ठेव धुवून त्याच्यामध्ये मग आपण टाकून घ्यायचा. हे बघा मी जिरा राईस मस्त धुवून ठेवलेलं आहे. आता आता पाणी पण छान आपलं उकळलेलं आहे मसाल्याचं. आता त्याच्यामध्ये आपण जिरा राईस टाकून हे बघा छान आपला जिरा राईस पण मस्त पाणी छान आता उकळलं आहे, तर आपल्याला जिरा राईस त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. जिरा राईस टाकून घेतल्यावर मस्त आता आपल्याला एक जीव करून घ्यायचा. छान आता असं मस्त उकळून घ्यायचं आपल्याला मस्तपैकी. आता मस्त नंतर आपल्याला थोड्या वेळाने आपल्याला पनीर टाकून घ्यायचं. हे बघा छानपैकी असं असं मस्त आपला भात असा एक छान झालेला आहे मस्त एक साईड मसाला. आता बारीक गॅस करून घ्यायचा आपल्याला. आता पनीर पण टाकून घ्यायचं आपल्याला याच्यामध्ये, जेणेकरून आपला पूर्ण पनीरचा एक जीव होऊन जाईल. पनीरचा मस्त आता एक जीव होऊन जाईल. थोडा वेळ आपल्याला पनीर टाकून घेऊ पाच मिनिटामध्ये. हे बघा मस्तपैकी सगळं पाणी त्याच्यामध्ये छान थोडंसं झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला पनीर टाकून घ्यायचं आहे. पनीरमध्ये आता आपल्याला थोडंसं तूप टाकून घ्यायचं वरून, जेणेकरून मस्त आता आपल्याला एक जीव करता येईल. आणि छान आता बारीक गॅसवरती आपल्याला ठेवून द्यायचं आहे. हे बघा आता इथं मस्त आपलं छान पनीर आपलं मस्त एक जीव झालेलं आहे भातामध्ये. आता ह्याच्यामध्ये मस्त आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायचे आणि बारीक गॅस करून पाच मिनिटं आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. मस्त पनीर बिर्याणी आपली झालेली आहे. पाच मिनिटामध्ये आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे.
छान मस्तपैकी आपली पनीर बिर्याणी छान झालेली आहे. साधी सोपी रेसिपीमध्ये आहे, तुम्ही पण बनवा आणि माझी रेसिपी कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ तुम्ही बघितला म्हणून तुमच्या मनापासून आभार मानते. Thank you.